महाराष्ट्रातल्या नागरिकांचा हॅपीनेस इंडेक्स वाढावा म्हणून जो महोत्सव आयोजित करण्यात आला होता त्याची फजिती उडाली आहे. दुसरीकडे दिल्लीतल्या शेतकरी आंदोलनाची धग आणखी वाढतच चालली आहे. पोलिसांना त्या आंदोलनात आता बळाचा वापर करावा लागतोय. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा भाजपमध्ये प्रवेश झालाय, पण त्याचवेळी त्यांची त्या पत्रकार परिषदेत बोलण्यात झालेली चूक सध्या लक्ष वेधून घेताना दिसतेय. या सगळ्या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज चौदा फेब्रुवारी, वार बुधवार. आजची पहिली बातमी आहे ती महासंस्कृती महोत्सवाच्या फियास्कोची. महाराष्ट्रातल्या नागरिकांचा हॅपीनेस इंडेक्स उंचावण्यासाठी राज्यभरात महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन करण्यात येत आहे. सतत तणाव, धावपळीचं आयुष्य जगणाऱ्या नागरिकांची थोडीशी करमणूक व्हावी, तणाव कमी व्हावा या हेतूनं महोत्सवाचं आयोजन केलं जात आहे. याच उपक्रमाअंतर्गत रायगडमध्ये चार कोटी रुपये खर्च करून रायगड महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. हॅपीनेस इंडेक्स उंचावण्यासाठी कार्यक्रमाच्या फियास्कोची चर्चा होतीये. आजची दुसरी बातमी आहे शेतकरी आंदोलनाची. पंजाब हरियाणातल्या हजारो शेतकऱ्यांनी त्यांच्या ट्रॅक्टरसहित दिल्लीच्या सीमेवर धडक मारली आहे. या आंदोलनाला मंगळवारी हिंसक वळणही लागलं होतं. या शेतकऱ्यांना रोखण्यासाठी पोलिसांनी बळाचा वापर केलाय. यात काही जवान जखमी झाले आहेत. दिल्लीतल्या परिस्थितीबद्दल सांगतेय आमची प्रतिनिधी कोमल जाधव.
सध्या संपूर्ण दिल्लीला छावणीचं स्वरूप आलंय. या आंदोलनाचा परिणाम दिल्लीतल्या मेट्रो सेवेवरही झालेला दिसतोय. शेतकऱ्यांनी मेट्रोतून दिल्लीत येऊ नये म्हणून मेट्रो स्टेशनवर सुद्धा बंदोबस्त लावण्यात आलाय. स्टेशनवरचे एंट्री पॉइंट कमी केलेत. एरवी दिल्लीत मेट्रो स्टेशनमध्ये एंट्री करण्यासाठी पाच मिनिटं लागतात, मात्र मंगळवारी यासाठी जवळपास अर्धा तास लागत होता. दुसरीकडे शेतकरी योग्य मागणीसाठीच आंदोलन करतायत असं आप सरकारनं म्हटलंय. आप सरकारनं दिल्लीतील मैदानं तात्पुरत्या तुरुंगासाठी उपलब्ध करून देण्यास नकार दिलाय. या शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या काय हे देखील समजून घेतलं पाहिजे. एम एस पीची हमी देणारा कायदा करा, मागच्या आंदोलनाच्या वेळी शेतकऱ्यांवर दाखल झालेले खटले मागे घ्या, लखीमपूर खेरी प्रकरणी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या, शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करा आणि शेतकऱ्यांना प्रदूषण कायद्याच्या बाहेर ठेवा, शेतकरी आणि शेतमजुरांना निवृत्ती वेतन द्या, अशा या सात प्रमुख मागण्या या आंदोलक शेतकऱ्यांच्या आहेत. पण आता केंद्र सरकार या शेतकऱ्यांच्या मागण्यांबाबत काय भूमिका घेतं हे बघितलं पाहिजे.
तिसरी बातमी आहे भारत विरुद्ध इंग्लंडच्या तिसऱ्या टेस्ट मॅचची. राजकोटच्या मैदानात गुरुवार म्हणजेच उद्यापासनं मॅचला सुरुवात होणार आहे. मालिकेत दोन्ही संघांनी एक एक सामने जिंकलेत, त्यामुळे मालिका आता रंगतदार अवस्थेत पोहोचलीय. पण मॅचमध्ये खेळपट्टी कशी असेल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कुलदीप यादवनं केलेल्या विधानावरनं पिच कसं असेल याचा अंदाज येतोय. कुलदीपनं म्हटलंय की ही पिच आखाडा नसेल. आता याचा अर्थ काय, तर पहिले दोन दिवस फलंदाज वर्चस्व गाजवू शकतात, पुढचे तीन दिवस स्पिनर्सचे असतील. यातही रिव्हर्स स्विंग हे महत्वाचं अस्त्र ठरू शकतंय. विराट कोहली आणि के एल राहुल हे अनुभवी बॅट्समन टीममध्ये सध्या नाहीयेत. मिडल ऑर्डरमध्ये नवखेच बॅट्समन आहेत, त्यामुळे पिचबाबत टीम मॅनेजमेंट धोका स्वीकारणार नाही असं दिसतंय. जडेजा फिट होण्याची चिन्ह आहेत, त्यामुळे कुलदीपला संघाबाहेर जावं लागेल. अश्विन, जडेजा आणि अक्षर पटेल या तीन स्पिनर्सचा टीममध्ये समावेश केला जाण्याचीही शक्यता आहे. श्रोत्यांनो, आजची चौथी बातमी आहे अशोक चव्हाणांची. अशोक चव्हाणांनी गुरुवारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंच्या उपस्थितीत भाजपत प्रवेश केलाय. या कार्यक्रमात मजेशीर घटना घडलीय. नेमकं काय घडलंय तुम्हीच ऐका.
महाराष्ट्राच्या भाजपाचे अध्यक्ष श्रीमान बावनकुळेजी, मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष आमचे सहकारी, सव सवयीचा सवयीचा परिणाम आहे, पन्नास वर्षाची सवय असल्यामुळे मुंबई भाजपाचे हा पहिली प्रेस कॉन्फरन्स भाजपाच्या कार्यालयामध्ये माझी होत आहे, तेवढं थोडंसं मला एक्सक्यूज करा, आज पहिलाच दिवस आहे.
आजची पाचवी बातमी आहे आरोग्य संदर्भातली. राज्यातल्या जिल्हा रुग्णालय आणि मेडिकल कॉलेजेसचा लवकरच कायापालट होणार आहे. या कामासाठी आशियाई विकास बँकेनं अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेले चार हजार कोटी रुपयांचे कर्ज मंजूर केले. पहिल्या टप्प्यात बाराशे कोटी रुपये तत्वतः मंजूर करण्यात आलेले आहेत. कर्ज मंजूर होताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी धाराशिव जिल्ह्यात पाच हजार खाटांचं अत्याधुनिक हॉस्पिटल उभारण्याच्या सूचनाही दिल्या आहेत. आजची सहावी बातमी आहे नाशिकची. माणिकनगर परिसरात एक मंदिर पाडल्यानंतर तणाव निर्माण झाला होता. माणिकनगर इथल्या भाजी मार्केट इथं महादेवाचं एक मंदिर बांधण्यात आलं होतं. या विरोधात काही दक्ष नागरिकांनी प्रशासनाकडे तक्रार केली होती. मंगळवारी पोलीस बंदोबस्तात हे मंदिर पाडण्यात आलं. संतप्त शिवभक्तांनी थेट पोलीस ठाणं गाठून आंदोलन केल्यामुळं काही काळ तणाव निर्माण झाला होता. मंदिर पाडणाऱ्या पोलिसांवर कारवाई करावी अशी स्थानिकांची मागणीही होती. सध्या या भागातील परिस्थिती नियंत्रणात आहे.
सातवी बातमी आहे ती किंग खानची. कतारमधल्या भारताच्या आठ माजी नौदलाच्या अधिकाऱ्यांना शाहरुख खाननं वाचवलंय अशा चर्चेला उधाण आलंय. या आठ अधिकाऱ्यांना कतारमधल्या न्यायालयानं मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली होती, पण भारतानं ही शिक्षा झालेल्या त्या अधिकाऱ्यांची तिथून सुटका केली आहे. त्या अधिकाऱ्यांवर हेरगिरीचा आरोप होता. आता हे अधिकारी मायदेशी परतले आहेत. मात्र त्यांना या संकटातनं शाहरुखनं वाचवलंय अशी चर्चा सुरू झाली आहे. त्यावर शाहरुखची मॅनेजर पूजा ददलानीनं एक पोस्ट शेअर करून त्यातून स्पष्टीकरण दिलंय. तिनं म्हटलंय की कतारमधल्या भारताच्या माजी नौदल अधिकाऱ्यांच्या सुटकेच्या प्रकरणाशी सुपरस्टार शाहरुख खानचा काहीही संबंध नाहीये. या अधिकाऱ्यांच्या सुटकेत शाहरुखचा कोणत्याही प्रकारे सहभाग नव्हता असं तिनं स्पष्ट केलंय. श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.